नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई दिनांक 27. वाई नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गट तर्फे अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ वाई येथील साठे धर्मशाळा येथे भव्य प्रचारसभा आयोजित करण्यात आली. या सभेला सातारा जिल्हा पालकमंत्री आणि मंत्री माननीय आमदार शंभूराजे देसाई यांची विशेष उपस्थिती लाभल्याने सभेला उत्साहपूर्ण वातावरण लाभले. वाई नगरसेवक पदासाठी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 1 ब माया सुनील चौधरी, प्रभाग क्रमांक 3 अ सतीश विनायक वैराट, प्रभाग क्रमांक 4 ब कृष्णा जनार्दन भगत, प्रभाग क्रमांक 6 अ सौ विमल प्रताप लोखंडे, प्रभाग क्रमांक 9 ब निलेश लहू मोरे, प्रभाग क्रमांक 10 ब योगेश आनंदराव फाळके, प्रभाग क्रमांक 11 क अस्मिता गणेश सावंत हे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. या सभेला स्थानिक नागरिक, कार्यकर्ते, समर्थक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. वाई शहराच्या प्रगतीला गती देण्यासाठी, पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन देण्यासाठी आमचे सर्व उमेदवार कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन करताना शंभूराजे देसाई म्हणाले, जनतेचा विश्वास हीच आमची सगळ्यात मोठी ताकद असून तोच आगामी बदल घडवणाऱ्या विजयाचा मजबूत पाया ठरणार आहे. या सभेसाठी तालुका अध्यक्ष रवींद्र अप्पा भिलारे, शारदाताई जाधव, युवराजांना कोंढाळकर, जिल्हाध्यक्ष रणजितसिंह भोसले, सर्व पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. या सभेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आमदार शंभूराजे देसाई यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्यामुळे पक्ष संघटनेला बळकटी मिळाल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.